ते पण आहेत. तर रिझल्ट आपण त्यांच्या आईच्या तोंडूनच ऐकूया थोडंफार.
नाही, आम्हाला फरक वाटतोय आता 1.5 महिन्यात.
मावशी, त्यांना पॅरलस हा आजार होऊन किती कालावधी झाला?
आता 4 वर्ष झाली या मेला.
4 वर्ष.
4 वर्ष.
आणि अमृत ज्यूस चालू करून किती दिवस झाले आता?
1.5 महिना झाला ना, 1.5 महिना झाला.
1.5 महिना. Okay okay. बघा, सर पण सांगतायत 1.5 महिना झाला. तर सुरुवातीला त्यांची कशी कंडिशन होती आणि आता काय अवस्था आहे?
आणि काय, खूपच फरक पडलाय आम्हाला वाटतं.
खूप फरक पडला. कशात कशात फरक पडलाय?
चेहऱ्यामध्ये, सुजामध्ये, बोलण्यात, बोलायला पण लागलं.
ओके ओके. पायाला सूज होती ना? पाय दाखवा बरं.
हो, खूप सूज होते.
हो.
हरण्या होता.
पायाला सूज होती.
बेंबीचा हरण्या.
दाखवा दोन्ही पाय.
ओके.
आणि त्यांना हरिणाचा पण त्रास होता.
हरण्याचा पण
हरण्याचा पण त्रास होता. पायाची सूज किती टक्के वसरली?
खूपच ओसरले हो.
ओके. आणि हरण्याचा त्रास होता तो पण कमी झाला?
कमी झालं थोडं.
बेंबीचा हरण्या.
बेंबीचा हरण्या कमी झाला तो.
कमी झालं.
ओके. तुम्हाला
सर, जरा बघता येईल का आपल्याला थोडं दो एक
बेंबीचा
असं.
हरण्या बघता येईल का आता?
बघा बरं,
हां, बरंच मोठं होतं, बरंच मोठं होतं ना.
हे कमी झालं, खूप मोठं होती.
बरंच मोठं कमी झालं.
खूप मोठं होतं, आता कमी झालं. ते पूर्ण कमी होणार. 3 महिन्याचा कोर्स करा. त्यांना पहिलं चालता येत होतं?
नव्हतं एवढं.
आता चालता येते?
चालतं.
बघा बरं, थोडंसं चालून दाखवा बरं दादा.
थोडं चाल.
गुड, जबरदस्त रिझल्ट.
Very good result. पूर्ण चालता येत नव्हतं बघा मित्रांनो. आज पॅरलस या आजारावरती एक चांगल्या पद्धतीनं रिझल्ट शिर्के सर आणि विजय.